हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारचा इलेक्ट्रिक बोर्ड सर्वांकडेच असतो आणि त्याच्या सततच्या वापरामुळे किंवा धुळीमुळे तो अशा प्रकारे काळा पडतो. मग हा बोर्ड स्वच्छ करण्यासाठी आपण शक्यतो पाण्याचा वापर टाळतो किंवा कधीतरीच याला स्वच्छ करतो. तर आपण आज पाण्याचा वापर न करता हा बोर्ड कसा स्वच्छ करा करावा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला हा बोर्ड स्वच्छ करण्यापूर्वी आपल्या घरातील मेन स्विच, लाईटचा मेन स्विच बंद करावा व नंतरच बोर्ड स्वच्छ करावा, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवणार नाही. यासाठी मेन स्विच बंद करणे आवश्यक आहे. नंतरच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. यासाठी मी घरातील मेन स्विच बंद केलेला आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी मी पेस्ट घेतलेली आहे. ही पेस्ट या बोर्डला कशी लावावी, किती वेळ लावून ठेवावी, यासाठी पेस्ट कोणती वापरावी, या सर्व गोष्टी मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तसेच ब्रशचा वापर न करता तसेच पाण्याचा वापर न करता हा बोर्ड आज आपण स्वच्छ करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. चला तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मी अशी पेस्ट घेतलेली आहे आणि ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला बोर्डला अशी थोडी थोडी करत सर्व बाजूने लावून घ्यायची आहे. आणि लावून झाल्यानंतर पूर्ण पेस्ट आपल्याला यावर जिथे जिथे डाग पडलेले आहे, काळे डाग पडलेले आहे आणि तसेच पूर्ण बोर्डला साईडला साईडने कडेला बटनांना पूर्ण साईडनं अशी लावून घ्यायची आहे की जेणेकरून यावरील सर्व काळसरपणा किंवा तो चिकटपणा निघून जाईल. अशा प्रकारे आपल्याला थोडी थोडी पेस्ट घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बोर्डच्या सर्व बाजूने लावून घ्यायची आहे. यासाठी मी पुन्हा थोडी पेस्ट घेऊन ती पण थोडी वरच्या साईडने, बाजूने, बटनांवर सर्व साईडने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही लावून घ्यायची आहे. आणि मी इथे आणखी एकदा सांगू इच्छिते की हे काम करण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातील मेन स्विच बंद करायचा आहे. मी घरातील मेन स्विच बंद केलेला आहे आणि नंतरच हे काम करत आहे. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हा बोर्ड अतिशय स्वच्छ आणि एकदम पांढरा शुभ्र निघतो. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे याचा रिझल्ट पाहायला मिळेलच. असं अशा प्रकारे आपल्याला सर्व साईडने या बोर्डला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. जिथे जिथे बोर्डवर काळा भाग झालेला आहे तिथे थोडी पेस्ट जास्त लावून आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून त्या बोर्डचा तो काळसरपणा सहज निघून जाईल. जास्त काळा किंवा चिकट झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी ब्रशचा सुद्धा वापर करू शकता. पण तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मी ब्रशचा सुद्धा वापर करत नाही आहे आणि यावरील काळसरपणा सहज निघून जाताना आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने सर्व बोर्डवर पेस्ट लावून झाल्यानंतर आपल्याला ही पेस्ट अशीच पाच मिनिट या बोर्डवर लावून सोडायची आहे, लावून ठेवून द्यायची आहे, जेणेकरून यावरील सर्व काळसरपणा आणि चिवट डाग निघून जातील. तुम्ही बघू शकता, मी येथे बोर्डवर पूर्ण बाजूने पेस्ट लावून.
घेतलेली आहे आणि आता मी पाच मिनिट हा बोर्ड असाच ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी जास्त काळसरपणा होता त्या ठिकाणी मी पेस्ट थोडी जास्त लावून घेतलेली आहे की जेणेकरून तो काळसरपणा सहज निघून जाईल. पाच मिनिट पेस्ट लावून ठेवल्यानंतर आपल्याला एक कापड घ्यायचं आहे आणि ते कापड ओलं करून त्यातील पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे आणि त्या कापडाने हा बोर्ड पुसून काढायचा आहे. कारण की आपण पेस्ट पाच मिनिट लावून ठेवलेलं असते आणि ती पेस्ट कोरडी झालेली असते. यासाठी आपल्याला फक्त ओलसर कापड त्यातील पाणी पूर्ण पिळून त्या कापडाने हा बोर्ड पूर्ण पुसून काढायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान स्वच्छ पांढरा शुभ्र आपला बोर्ड येथे निघत आहे. काळाकुट्ट झालेला बोर्ड, धुळीने खराब झालेला बोर्ड अतिशय पांढरा शुभ्र होताना आपल्याला दिसत आहे. तसेच येथे आणखी एक सांगायचे म्हणजे तुम्ही आपल्या रेग्युलर वापरातील को कुठलीही टूथपेस्ट या कामासाठी घेऊ शकता. रिझल्ट अगदी आपल्यासमोर आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की स्वच्छ करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारचे क्लिनिंगचे तसेच रेसिपीचे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट द्या, नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.